मिरज पूर्व भागातील आमच्या असंख्य ग्राहकांना शारदीय नवरात्र उत्सव व दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Shri Mauli pavers and suppliers, Bedag. आमच्याकडे मनपसंत व्हरायटीचे पेव्हिंग ब्लॉक तयार करून व ऑर्डरीप्रमाणे बसवून मिळतील. आमचा पत्ता: Shri Mauli pavers and suppliers, Miraj Bedag road, आडवा रस्ता, Bedag. Proprietor Shri Pramod Vilas Jadhav. Mobile number 9422705423 आणि 7798359009. सलगरे येथील दत्त कलेक्शन उद्घाटन सोहळा. नमस्कार, सलगरेमधील दत्त कलेक्शन उद्घाटन सोहळा भाग 2 मध्ये आपले सर्वांचे स्वागत. सलगरे बाजारपेठमध्ये नावलौकिक कमावलेल्या व असंख्य ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेल्या श्री दत्त कलेक्शन या वस्त्र दालनाचा उद्घाटन सोहळा हजारो ग्राहकांच्या उपस्थितीत संपन्न झाला. उद्घाटनासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, तासगावचे भावी आमदार माननीय रोहितदादा पाटील, महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाचे उपाध्यक्ष माननीय मारुती चव्हाण उपस्थित होते. या सर्व मान्यवरांनी श्री बिसुरे बंधू यांना शुभेच्छा देऊन आशीर्वाद देण्यात आला. यावेळी श्री दत्त कलेक्शनच्या उत्तुंग भरारीविषयी व्यक्त केलेल्या काही बोलक्या प्रतिक्रिया पाहूया.
आज आपल्या सलगर शहरामध्ये सलगऱ्याच्या वैभवामध्ये आणखीन एक भर पडणारं श्री दत्त कलेक्शन ह्याच्या मोठ्या सुसज्ज अशा सर्व सोयींनी उपलब्ध आणि सर्व सोयींनी सजलेलं असं हे एक कपड्यांचं दुकान, मॉल इथं संपन्न झालेलं आहे. याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आणि निश्चितच ह्या मॉलमुळं मी आज बघितलं, सगळं फिरून सगळं बघितलं, पण मुंबई पुणा अशा ठिकाणीही ह्या मॉल असे सापडत नाहीत. पण असा एक मॉल आपणाला सगळ्या वस्तू, कपड्याच्या सगळ्या वस्तू जर बस्ता बांधाय आलं तर त्याला बॅगेसकट इथं मिळेल असं सगळं कलेक्शन हिने ठेवलेलं आहे. तर त्या दृष्टिकोनातून मी निश्चितच ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सगळ्या हां आपले बिसुरे साहेब आहेत, विद्याधर बिसुरे साहेब आमचे जुने सहकारी मित्र आहेत आमचे, त्यांच्या माध्यमातून हे दुसरं दुकान सलगरमध्ये हे ओपन करतायत. सुंदर असा मॉल इथं उभा केलेला आहे. ह्या जनतेसाठी सगळ्यांसाठी त्याचा उपयोग चांगला व्हावा ह्या दृष्टिकोनातून मी माझ्या शुभेच्छा देतो. आणि निश्चितच मी विद्याधरांना सांगेन की असे मॉल जर उघडले तर निश्चितच लोकांना त्याचा फायदा होईल, गोरगरिबांना फायदा होईल, ग्रामीण लोकांना फायदा होईल. त्यासाठी आपण एवढी सहकार्याची भूमिका घेऊन इथं एक ग्रामीण भागामध्ये एवढा सुंदर मॉल इथं उभा केला, त्याबद्दल धन्यवाद आणि माझ्या शुभेच्छा.
श्री दत्त कलेक्शन या भव्य शोरूमच्या उद्घाटनाच्या निमित्ताने सलगरेमध्ये आम्हाला सर्वांनी येण्याची संधी दिली, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी सर्वप्रथम बिसुरे कुटुंबियांचं मनापासून अभिनंदन करतो की ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागाला एक नवं रूप देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे शोरूमची स्थापना या ग्रामीण भागातल्या गावगाड्यामध्ये केली. आणि इथला अलीकडचा परिसर, अलीकडच्या काळातला जर परिसर बघितला तर शेती आणि शेतीच्या पाण्यामुळं चांगलं वैभव या परिसराला प्राप्त झालेलं आहे. आणि आज या शोरूमचं उद्घाटन आदरणीय सुरेशभाऊ खाडेंच्या हस्ते पार पडलं आणि त्यांच्याबरोबर मलाही उद्घाटनाला बोलवलं, त्याबद्दल मी या कुटुंबियांचं मनापासून आभार मानतो. खरं तर अशी नवीन साधनं ग्रामीण भागामध्ये आली पाहिजेत. ग्रामीण भागाचा त्या माध्यमातून विकास होत असतो आणि सलगरेच्या माध्यमातून असेल किंवा मिरज तालुक्याच्या माध्यमातून असेल, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये सुद्धा एक नवं मार्केट त्या ठिकाणी उपलब्ध होतं आहे, याचा मला निश्चितपणाने आनंद आहे. त्यामुळे लोकप्रतिनिधींच्यामुळे इतर भौतिक सुविधा निर्माण होत असतात आणि त्या भौतिक सुविधांचा फायदा व्यवसायाच्या माध्यमातून कसा निर्माण केला जावा याचा आदर्श जर कुठल्या गावाने घातला असेल तर ते मिरज तालुक्यातल्या या प्रमुख गावांनी घातलेला आहे. आणि आज त्याचंच एक आदर्श असलेलं या शोरूममध्ये आम्ही सगळेजण आलेलो आहे. मला पुन्हा एकदा आपण सर्वांनी इथे येण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो.
आज सलगरे या गावात दत्त कलेक्शन, दत्त रेडीमेड्स या भव्य कपड्याच्या दालनाचं उद्घाटन झालं. या उद्घाटनासाठी या परिसरातील पंचक्रोशीतील कोंगनोळी, चाबुकस्वारवाडी, बेळंकी, कदमवाडी, डोंगरवाडी या सर्व सलगरे गावातील परिसरातील सर्व ग्राहक आणि प्रेमी आले होते. आणि या दत्त कलेक्शनचं खास वैशिष्ट्य, एक सामान्य कुटुंबातून आलेला एक तरुण जानराववाडीसारख्या गावातून, की ज्या गावात एकनाथ अण्णांनी किराणा मालाच्या दुकानाची सुरुवात केली, दुष्काळी भाग, या दुष्काळी भागाला आपल्याला उदरनिर्वाहासाठी शेतीवर चालणार नाही म्हणून अण्णांनी पहिलं किराणाचं दुकान काढलं आणि व्यवसायाची गोडी असणारं कुटुंब विद्यानंदला ज्या वेळेला तरुण वयात आपल्या सलगरे गावात दुकान काढून, कपड्याचं दुकान काढून दिलं लहानशा जागेत, आणि आज त्याचा 25 वर्षाने एवढा मोठ्या प्रमाणातला वटवृक्ष उभा केला कपड्यांचा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.